दक्षिण सोलापूर मंद्रुप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महात्मा बसवेश्वर महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल मंद्रुप परिसरामध्ये त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली. गुरुवारी सायंकाळी मंद्रुप येथील शिवबसव मेन रोड बाजार येथे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेचे सकल हिंदू लिंगायत समाजाच्या वतीने अनिल जोडमोटे आणि रवी म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली दहन करण्यात आले. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध व्यक्त करून घोषणा देण्यात आल्या. यावेळी रवी म्हेत्रे, सागर घाले, अनंत म्हेत्रे, वागेश म्हेत्रे, शिवराज मोगळे, ग्रामपंचायत सदस्य शिवानंद लोभे, निरंजन ख्याडे, नितीन म्हेत्रे, सोमशंकर नंदुरे, विनायक लच्चाणे, भैरू नंदुरे, महादेव पराणे, मल्लिकार्जुन नंदुरे, मल्लू मोगलाई, बसवराज शिंगडगाव, शिवा कुंभार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी बनसिद्ध देशमुख.
आव्हाडचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. अरे या जित्याचं करायचं काय? आव्हाडचं करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. हिंदू विरोधी जित्याचं काय करायचं काय? हिंदू विरोधी जित्याचं करायचं काय? महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. महात्मा बसवेश्वर महाराज की. बसवेश्वर महाराज की. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की.
मंद्रुपमध्ये आज या जितेंद्र आव्हाडाबद्दल निदर्शन आताच तुम्ही बघितलं. आपल्या आद्यपुरुष महात्मा बसवेश्वर महाराजांबद्दल अपशब्द या ठिकाणी त्यांनी वर्तवला होता. त्यांच्या या प्रतिमेचं या ठिकाणी आपण दहन केलेलं आहे आणि आपल्या महाराजाबद्दल एवढ्या नीच पातळीमध्ये त्यांनी आपल्याला वक्तव्य केलं. त्यांना मी सांगू इच्छितो, त्यांचं मागचं जे काय बोलण्याचं पद्धत होतं ते काय आम्हाला सहन झालेलं नाही आहे. त्यामुळं आपण निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. मी अनिल जोडमटे मंद्रुप या गावामध्ये मी जाहीर निषेध करतो व या समस्त लिंगायत समाजाच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. अहो आव्हाड साहेब, तुम्हाला त्या बसवेश्वर महाराजाबद्दल किंचितही माहीत नाही, दुसऱ्यांना विचारून तुम्ही महाराजाबद्दल बोलताय, तुमचं हे तुम्हाला बरोबर नाही आहे. या ठिकाणी मी आवर्जून सर्व नेत्यांना सांगू इच्छितो, कुठल्याही महापुरुषांबद्दल महाराजाबद्दल बोलायचं असेल तर विचार करून बोलावा. या महापुरुषांचा तुम्ही इतिहास वाचून बघावा. आपल्या बसवेश्वर महाराजांना आपल्या या सर्व भूतलावरती जेवढे काही मानव धर्माचा उद्धार केलेला आहे त्यांनी आवर्जून त्यांचं चरित्र वाचावं. वाटल्यास आम्ही सर्व युवक त्यांना भेट देऊ. कायकवे कैलास, बसवेश्वरांनी कायकवे कैलास हे शब्द पुन्हा एकदा मी सांगतो, कायकवे कैलास श्रमाला श्रमाला कैलासाची उपमा दिली आणि त्यांनी कपडी संगम या ठिकाणी त्यांनी आपलं ध्येय त्याग केला आणि लिंगायत झाले. आणि त्यांनी जाताना एवढंच बैल वो बैला, सर्वजण म्हणा मै बैल वो बैला असं असं सांगून त्यांनी देवाकडं आपल्या शिवाकडे गेलेले आहेत. हे वाक्य त्यांनी माघार घ्यावं आणि त्यांनी पुन्हा एकदा असं केलं तर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांना पाय ठेवू देणार नाही. हे आपली लिंगायत धर्माचं त्यांना आव्हान असेल.